नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपले स्वागत. आपण ऐकतायत मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारात सोयाबीन आणि कापसाच्या भावातील चढउतार थांबायचं नाव घेईना, तसेच इतर मालाचे भावही स्थिर दिसत नाही. बाजारातील या घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या बाजारात मंदी आली. सोयाबीनच्या बाजाराने गेल्या 2 महिन्यातील निच्चांकी पातळी गाठली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $12.98 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $387 प्रतिटनांवर आले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात मुख्यतः ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि त्यामुळे बाजारात आलेल्या निराशेच्या वातावरणाचा परिणाम आहे. देशातही सोयाबीनचे भाव कमी झाले. सोयाबीनला आजही 4500 ते 4700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ही परिस्थिती पुढील 1 ते 2 आठवडे कायम राहू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी गरज असली तर विक्री करावी असं आवाहन जाणकारांनी केलंय. कापसाच्या वायद्यांमध्ये आज सुधारणा झाली होती. देशातील कापसाचे वायदे खंडीमागे 480 रुपयांनी वाढले. आज कापूस वायदे 56,180 रुपयांनी झाले. तर आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे वायदे 1.5% वाढून 80.24 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते. तर बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम होती. कापूस आजही 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान विकला गेला. बाजारातील आवक सध्या जास्त आहे. आवक आणखी महिनाभर जास्त राहू शकते असा अंदाज आहे. टोमॅटोच्या भावावरील दबाव कायम आहे, मात्र भावातील नरमाई 3 दिवसांपासून थांबलीये. टोमॅटोचा बाजार मागील 3 आठवड्यांमध्ये क्विंटल मागे 500 ते 800 रुपयांनी कमी झाले. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील टोमॅटो आवक आणखीन काही दिवस या पातळी दरम्यान राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे आणखीन काही दिवस टोमॅटो बाजारावरील दबाव कायम असू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत.
नव्या मालाची वाढती आणि नव्या हंगामाच्या आधी स्टॉक खाली करण्यासाठी स्टॉकिस्ट आणि व्यापारी यांची झालेली यामुळे तुरीच्या भावात नरमाई दिसून आली. तुरीचे भाव क्विंटल मागे 1500 रुपयांनी कमी झाले होते. सध्या तुरीला सरासरी 8000 ते 9000 दरम्यान भाव मिळतोय. आवक वाढल्यानंतर बाजारावरील दबाव वाढू शकतो, पण यंदा देशातील उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. तसेच आयातवाढीला मर्यादा आहेत, त्यामुळे आवक घटल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. ज्वारीच्या भावातील तेजी कायम आहे. बाजारातील पुरवठा कमी आणि मागणी जास्त यामुळे ज्वारीचे भाव वाढलेत. देशातील मोठ्या ग्राहक पेठांमध्ये ज्वारीचा भाव 7,000वर गेला, मात्र सरासरी भाव यापेक्षा कमी आहे. बाजारात सध्या मालदांडी ज्वारीचे भाव सरासरी 4500 ते 5000च्या दरम्यान पोहोचले, तर हायब्रीड ज्वारी 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान आहे. पांढरी आणि दादर ज्वारीचा भाव 5000 ते 5500 रुपयांच्या दरम्यान दिसतो. बाजारातील आवक आणखीन काही दिवस कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्वारीच्या भावातील तेजी टिकून राहू शकते, असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.